मित्रांनो, गेल्या महिन्यात सगळ्या जगात एका पेंग्विनची चर्चा सुरू होती, तर या महिन्यात सगळीकडे एका माकडाच्या पिल्लाचे मीम्स आणि व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. या दोघांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे एकटेपणाची भावना. आपल्या कळपाला सोडून बर्फाळ डोंगरात चालत चाललेला एकटा पेंग्विन असो किंवा मग कळपात असूनही एकटं पडलेलं हे माकडाचं पिल्लू असो, त्यांच्या या एकटेपणाला जगातले कितीतरी लोक रिलेट करतायत. पण या माकडाच्या पिल्लाची नेमकी स्टोरी काय आहे, हा एकटा का पडलाय आणि जगाला त्याने एकटेपणा आणि प्रेम या शब्दांचा खरा अर्थ कसा शिकवलाय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सुदेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. ओके, सगळ्यात आधी तर या माकडाच्या पिल्लाची स्टोरी बघूया. मकाक या प्रजातीचं हे पिल्लू जपानच्या इचिकावा सिटी झू मध्ये राहतं. याचं जपानी नाव आहे पांचिकुन. यालाच पंच या नावानंही ओळखलं जातं. पंचचा जन्म झाला तेव्हा त्याला किंवा कुणालाही वाटलं नव्हतं की त्याचं आयुष्य इतक्या संघर्षाचं असेल. निसर्गाचा नियम असा आहे की आई आपल्या पिलाला जन्म दिल्यानंतर त्याला छातीशी धरते, पण पंचच्या बाबतीत नशिबाने वेगळाच डाव मांडला होता. पंचच्या जन्मानंतर त्याच्या आईने त्याचा स्वीकार करण्यास पूर्णपणे नकार दिला. बऱ्याच वेळा माकडांच्या काही प्रजातींमध्ये असं होतं, जेव्हा एखादी मादी माकड पहिल्यांदाच आई झालेली असते तेव्हा पिल्लाची काळजी कशी घ्यावी हे तिला समजत नाही आणि परिणामी ती आपल्या पिल्लाचा त्याग करते. जंगलात तर तसं होण्याची शक्यता अगदी कमी असते, पण प्राणी संग्रहालयात किंवा पाळीव म्हणून वाढलेल्या माकडांच्या नैसर्गिक वर्तनात बदल होतो आणि त्यामुळं पिलांना नाकारण्याचं प्रमाण वाढू शकतं. कदाचित यामुळेच असेल, पण लहानग्या पांचीला त्याच्या आईने स्वीकारलंच नाही आणि आईनेच न स्वीकारल्यामुळं त्याच्या कळपानेही त्याला स्वीकारण्यास नकार दिला. लहानग्या पंचसाठी हे जग अगदी नवीन होतं आणि या जगात ज्या मायेच्या उभेत त्याला वाढायला हवं होतं तिथूनच त्याला बाहेर ढकलण्यात आलं. तो रडत होता, ओरडत होता, मात्र त्याला प्रतिसाद देणारं कोणीही नव्हतं. संपूर्ण कळपासोबत असूनही पंच एकटा पडला होता. त्याचा एकटेपणा दूर करण्यासाठी प्राणी संग्रहालयाच्या कर्मचाऱ्यांनी एक प्रयोग करायचं ठरवलं. त्यांनी त्याला एक ओरांगुटान माकडाच्या आकारात असणारं सॉफ्ट टॉय दिलं. हे सॉफ्ट टॉय जवळपास पंचच्याच आकाराचं, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं होतं आणि हे टॉय मिळाल्यानंतर पंचने त्या निर्जीव खेळण्याला घट्ट मिठी मारली, जणू काही त्याची हरवलेली आईच त्याला मिळाली होती. हे दृश्य पाहून तिथल्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातही पाणी आलं. पंच त्यानंतर त्या खेळण्याला आपल्या सोबतच ठेवू लागला. तो त्या खेळण्याला ओरबडत नव्हता, तर प्रेमाने कुरवाळत होता. तो जिथं जाईल तिथं त्या खेळण्याला सोबत घेऊन जायचा. जेव्हा कळपातली इतर माकडं त्याला त्रास देत किंवा जेव्हा त्याला भीती वाटत तेव्हा तो पळत जाऊन त्या खेळण्याच्या कुशीत शिरायचा. एका निर्जीव वस्तूने एका सजीव जीवाच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी पोकळी भरून काढली होती. पंचचे हे सगळे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, अजूनही होत आहेत. संपूर्ण जगात एकटा पडलेला पंच आणि त्याला सोबत म्हणून असणारे ते सॉफ्ट टॉय पाहून कित्येक जण भावूक होत आहेत. काही जण गर्दीतही एकटा असलेल्या त्या पंचला पाहून आपणही त्याला रिलेट करतोय असं म्हणतायत, तर काही जण कठीण परिस्थितीलाही एकट्याने कसं सामोरं जाता येईल हे पंचकडून शिकायला मिळाल्याचं म्हणतायत. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की हे माकड एका खेळण्याशी एवढं कसं जोडलं गेलं?
याला मानसशास्त्रात ट्रान्झिशनल ऑब्जेक्ट म्हणतात. एखादी वस्तू जेव्हा आपल्याला सुरक्षिततेची जाणीव करून देते, मानसिक आधार देते, तेव्हा आपण त्या वस्तूशी अटॅच होऊन जातो. जास्त लांब कशाला, आपलीच लहान मुलं बघा ना, त्यांनाही त्यांच्या आवडत्या खेळण्याशिवाय किंवा चादरीशिवाय झोप येत नाही, किंवा मग ते जेवताना, टीव्ही पाहताना आपल्या सोबत ते खेळणं ठेवतात. तसंच पंचचं आहे. सॉफ्ट टॉयचा मऊ स्पर्श त्याला आईच्या स्पर्शाची जाणीव करून देत असावा. जेव्हा जग क्रूर वाटतं, कुणीच आपल्या सोबत नाही, कुणीच आपल्याला समजून घेऊ शकत नाही असं वाटतं, तेव्हा अशा वस्तूच आपल्याला मानसिक आधार देतात आणि त्यामुळेच असेल कदाचित, पण आज जगात एकटं पडलेल्या किंवा कशाचा तरी आधार हवा असलेला प्रत्येक व्यक्ती पंचमध्ये स्वतःला पाहतोय आणि त्या सगळ्यांना वाटतंय की पंचने जिंकावं. पंचची स्टोरी इथे संपत नाही. काही दिवसांपूर्वी असा एक व्हिडिओ समोर आला होता ज्यामध्ये कळपातील एक माकड पंचला जवळ घेऊन कुरवाळतंय, त्याच्या केसांमधल्या उवा काढतंय. माकडांमध्ये असं करणं हे एखाद्याला कळपात स्वीकारल्याचं चिन्ह मानलं जातं. मात्र त्यानंतर आणखीन एक व्हिडिओ आला की 2-3 मोठी माकडं पंचला इकडून तिकडे फरफटतायत, त्याला त्रास देत आहेत, लांब ढकलत आहेत आणि मग तो पळत पळत आपल्या खेळण्याच्या कुशीत जाऊन लपतोय. एकूणच पंचला कळपात स्वीकारलं जाईपर्यंत बराच त्रास सहन करावा लागणार आहे. प्राणी संग्रहालयातील कर्मचाऱ्यांसाठीही हे मोठं आव्हान असणार आहे. इतर माकडं म्हणजे त्रास आणि भीती, तर आपलं खेळणं म्हणजे प्रेम असं पंचच्या मनात फिक्स झालंय. अशा त्याला खेळण्यापासून लांब करून कळपाशी जोडण्याचा प्रवास हा कठीण असणार आहे. मित्रांनो, पंचची स्टोरी बघून मला एक मूव्ही आठवतो, टॉम हँक्सचा कास्ट अवे. या मूव्हीमध्ये टॉम हँक्स हा एका निर्जन बेटावर अडकलेला असतो. आजूबाजूला कुणीच नसल्यामुळं काही दिवसांनी त्याला वेड लागायची पाळी येते. अशा वेळी तो एका व्हॉलीबॉलला मिस्टर विल्सन असं नाव देतो आणि त्याच्याशीच गप्पा मारू लागतो. पंचची सिच्युएशन वेगळी असली तरी पंचला या जगात टिकून राहण्यासाठी सोबत म्हणून एक गोष्ट मिळाली आहे. पंच हा कदाचित कधीच सामान्य माकडाप्रमाणे जगू शकणार नाही, पण त्याच्या स्टोरीमुळे कित्येक एकट्या पडलेल्यांना पुढे जाण्याची, टिकून राहण्याची प्रेरणा मिळते. गेल्या महिन्यात व्हायरल झालेला पेंग्विन एकीकडे जगाला धुडकावून एकटाच चालला होता, तर पंच मात्र या जगासोबत लढत लढत सगळ्यांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. बाकी तुम्हाला पंचच्या स्टोरीमधून काय शिकायला मिळालं? तुमच्याही आयुष्यात एखादी अशी वस्तू किंवा व्यक्ती आहे का जी तुमचं ट्रान्झिशनल ऑब्जेक्ट आहे? हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.